चंद्रपूरच्या मूल शहरात चाकुने सपासप वार करून युवकाची निर्घृण हत्या. चंद्रपूर मुलाच्या मुख्य शहरात काल रात्री साडेदहाच्या सुमारास तहसील ऑफिस समोर बस थांब ठिकाणी ऋतिक शेंडे व काही युवक बसले असता जुन्या वादाची ठिणगी उडून त्यांचे रूपांतर हाणामारीमध्ये होऊन व चाकूने हल्ला करून प्रतीक शेंडे या युवकाचा खून करण्यात आला. युवकाला जिल्हा ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. सध्या मूळ शहरात रेल्वे स्टेशन, बस स्थानक, प्रशासकीय भवनाच्या आजूबाजूला परिसर या ठिकाणी दहा दहा विशेष मुलांचे टोळके बसले असता त्या रस, गांजा, दारू यासारखे व्यसन करत असतात. नशेमध्ये असे कृत्य घडतात. त्यामुळे पालकांनी सुद्धा विशेष काळजी घ्यावी. तसेच खून केलेल्या आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. चंद्रपूर उमेश तपासे यांचा रिपोर्ट.